राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील रामटेक वनपरिक्षेत्रात वन्यजीवांसाठी धोक्याचं सिग्नल देणाऱ्या दोन दुर्दैवी घटना घडल्या आहेत. शनिवारी पहाटे कांद्री चेकपोस्ट जवळ भरधाव कारच्या धडकेत एका बिबट्याचा मृत्यू झालाय, तर त्यानंतर अवघ्या एका तासात आमडी शिवारामध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये एका काळविटानंही प्राण गमावलाय. पहाटे सहा वाजताच्या सुमारास महामार्ग ओलांडणाऱ्या बिबट्याला वेगानं धावणाऱ्या अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिलेली आहे. धडक इतकी भीषण होती की बिबट्या रस्त्याच्या कडेला फेकला गेलाय. अपघातानंतर वाहन चालक घटनास्थळावरून फरार झालाय. माहिती मिळताच ओरिएंटल टोल प्लाझा टीम आणि वन विभाग घटनास्थळी दाखल झाले. वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल भगत आणि त्यांच्या पथकानं बिबट्याला तातडीनं रेस्क्यू करून पुढील उपचारासाठी रामटेककडे हलवलंय. मात्र वाहीटोला परिसरातच बिबट्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. याच महामार्गावर अवघ्या काही तासात दुसरी दुर्घटना घडली आहे. सकाळी सात वाजता आमडी शिवारामध्ये महामार्ग ओलांडत असलेल्या चार वर्षाच्या काळविटीला अज्ञात वाहनानं धडक दिली आहे. घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल भगत आणि त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. मृत काळवीट ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी रामटेक येथील नर्सरीत आणण्यात आले. त्यानंतर त्याचे जंगलात दफन करण्यात आले. ही दोन दुर्घटना वन्यजीव संरक्षणाच्या दृष्टीनं गंभीर प्रश्न निर्माण करतात. महामार्ग विस्तार आणि वेग मर्यादेचं उल्लंघन यामुळे जंगलातील प्राणी रस्त्यावर येत आहे आणि त्यांच्या जीवाला धोका निर्माण होते आहे. तरी वन्यजीवांसाठी संरक्षित मार्ग, सावधानता फलक, वेग नियंत्रक उपाय यांचा अभाव जाणवत आहे. या दोन्ही घटनांनंतर स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. वन विभाग आणि पोलिसांनी अपघातग्रस्त वाहनाचा शोध सुरू केला असून घटनास्थळी आढळलेल्या वाहनाच्या अवशेषांच्या आधारे संशयित वाहनाचा शोध घेतला जात आहे. वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल भगत यांनी सांगितलंय. महामार्गावरील अशा घटना वारंवार घडत असल्यानं प्रशासनानं तातडीनं योग्य ती पावले उचलावीत अशी मागणी आता स्थानिकांकडून केली जाते. अन्यथा भविष्यात अशा आणखी हृदयद्रावक घटनांचा सामना करावा लागेल. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
आज सकाळी अ, रामटेक वन परिक्षेत्रात मनसर जबलपूर हायवेवर खुमारी टोल नाक्याच्या एक किलोमीटर आधी अ, कोणीतरी अज्ञात वाहनाने एका पाच वर्षाच्या नर बिबटला धडक मारली. आधी तो बिबट जखमी होता. त्याच्या उपचाराकरता आम्ही डॉक्टर यांना बोलावले, परंतु त्याला वाचविण्यात आम्हाला यश आले नाही. अज्ञात वाहनाच्या विरोधात आम्ही वनगुन्हा जारी केला. पुढील चौकशी सुरू आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.